राजा छत्रपतींच्या जन्माने पुनीत झालेला आपला हा तालुका आहे. अतिशय अभिमान वाटतो मला या तालुक्याचा, अभिमान वाटतो आपल्या सर्वांचा. खरं या मातेमध्ये फार मोठं बळ आहे, ताकद आहे आणि खरं या मातेने तर खरंच स्वराज्य घडवलं. त्यामुळे आपल्या सर्वांना खरं तर ज्यांनी ताकद दिली, ऊर्जा दिली, ते शिवसेनेचे सन्माननीय आपल्या नेते आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आदरणीय आनंदजी दिघे साहेब, आपल्या सर्वांचे यशस्वी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब. त्याप्रमाणे आज खरं तर आपण सगळे नशिबानात या शिवसेनेच्या नेत्यांबरोबर रामभाई सतत वावरतात, त्यांच्याबरोबर त्यांनी गेले चाळीस वर्षाचा पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षाचा प्रवास केलेला आहे आणि ज्यांना या शिवसेनेच्या सचिव पदाची फार महत्त्वाची जबाबदारी दिली आहे ते याच आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहे, कातळी गावचे आहेत, आदरणीय रामभाई रेपाळे यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत. ते आता बिनविरोध नगरसेवक झाले, त्यामुळे डबल टाळ्या वाजवा. बिनविरोध. आज या कार्यक्रमाला खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती उद्या आपण सगळे फॉर्म भरतोय आणि सगळ्यात जर मोठं उत्सवाचं वातावरण जर कुठल्या तालुक्यात असेल तर ते जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, हे संपूर्ण तालुक्याकडे आपल्या सर्वांचं या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे बंधू सन्माननीय देवीदासजी दरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, मी मनापासून त्यांचंही स्वागत करतो. आणि आज पक्षप्रवेशामध्ये खरं तर हा जो वरचा भाग आहे आपला म्हणजे मावळ भाग, या मावळ मुलखामधले माझे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे त्यांचा आज पक्षप्रवेश त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे, म्हणजे आता आपण घेतोच आहे. पण याच्यामध्ये विशेष तऱ्हेने काळूदादा असेल, मारुतीदादा असेल, आदरणीय आपले सांगडे साहेब असेल, ते रिटायर्ड अधिकारी आहेत आपले. त्याप्रमाणे आदरणीय विक्रमजी मुंडे, खरं तर विक्रम मुंडेंची इच्छा आहे, मी आज आलो आहे, प्रवेश आहे माझा, पण माझ्या गळ्यामध्ये शाल स्वतः एकनाथभाई शिंदे यांनी घातली पाहिजे अशी, कारण आमदारांचा पुत्र आहे तो, ते कुटुंब आहे. आज खरं एवढी मोठी ताकद त्या कुटुंबाची असताना आपण सगळी मंडळी खरं तर आपण आलात. सन्माननीय बोताळे गावचे सरपंच आणि आमचे मित्र उत्तमजी घुले साहेब असतील, आदरणीय रामदास शेठ असतील, सन्माननीय प्रकाशजी असतील, प्रकाशजी शिंदे आहेत, आदरणीय अजिंक्यजी घोलप आहेत, सन्माननीय सुरेखाताई बोराडे आहेत, आदरणीय पंचायत समिती सदस्य आमचे मित्र महेंद्र सदाकाळ आहेत, त्याप्रमाणे आमचे दुसरे मित्र अरुणजी केदार आहेत, आदरणीय आमच्या सरपंच आता खरं त्या उमेदवार आहेत आपल्या नाही का पंचायत समितीच्या, आदरणीय कमलताई शेळकंदे, सन्माननीय नीलमताई अजिंक्य घोलप, नीलमताई नीलमताई अजिंक्य घोलप, या या सर्वांनी सुरेखाताईचं नाव घेतलं. हे तिघही उमेदवार यांनी ठरवलं होतं की आम्हाला जर तुम्ही सन्मान दिला, आम्हाला खरं तर इच्छा आहे की आम्हाला एकत्र इलेक्शन लढवायचे, निवडणुकीला सामोरं जायचं. माझी एक गोष्ट आजपर्यंत लक्षात आली नाही, उपस्थित सर्व आपण, माझा माफ करा, संतोष संतोष आहे आमचा मित्र, सरपंच आमचा शिंद्याचा, खरं तर खूप साऱ्या लोकांची नावं घेतली, सगळे सगळेच आज या ठिकाणी पक्षप्रवेश झाले. वाय जी गायकर साहेब आहेत, किंवा आमचे राजू गायकर आहेत, हे सगळीच मंडळी आज पक्षप्रवेश आहे. आणि अजून तुम्हाला मी सांगतो, हा काही नुसता एवढा पक्षप्रवेश म्हणून राहिला नाही. उद्याच्या चोवीस तासामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक आता धनुष्यबाणाकडे येणार आहे, एवढं मी तुम्हाला काय विकासाचं आणि आपलं नातं अतिशय जवळच आहे. जुन्नर हे मॉडेल व्हायला पाहिजे. जुन्नर तालुका हा महाराष्ट्राचा वैभव संपन्न तालुका, हा अतिशय शीघ्र गतीने हा प्रवाह त्या विकासाच्या दृष्टीने पुढे गेला पाहिजे. म्हणून जी धावपळ आपण करतो त्याच्यामध्ये सर्व लोकांची भावना तीच आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन या तालुक्याचा आपली हिंमत उभी केली पाहिजे. मला वरच्या भागामधून साथ देणारे माझे वीस वर्ष ज्यांनी पाठराखण केली ते माझे मित्र सन्माननीय दत्ताजी गवार या ठिकाणी उपस्थित आहेत. दत्ताजी गवार या ठिकाणी अशोकराव असतील, आमचे राजू डोंगरे असतील, आमचा राजू कारबळ असेल, आमचे सचिन ॲडव्होकेट सचिनजी आपले चव्हाण आहेत, त्या अशोक बोचरे आहेत, सगळे भरपूर भरपूर काय भरपूर हा विकास राऊत आहे. म्हणजे आपण सगळेच मंडळी खरं तर मला इतक्या वर्ष साथ देत आहे विश्वास नाना, आणि ही साथ म्हणजे भरभक्कम साथ आहे. आता आपली ताकद वाढली आहे सगळ्या लोकांची येणारी, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. हेवे दावे सगळे बाजूला ठेवून खरं तर आपण याच्या आधी मी राजू कारबळ यांना काम करायची परवानगी दिलेली होती. दुसऱ्या बाजूला आमच्या डॉक्टर डोळस यांना परवानगी दिलेली होती. त्याच्यानंतर आमच्या जिल्हा परिषदच्या वरच्या सीटसाठी सन्माननीय सुमनताई लांडे यांना परवानगी दिली होती. खरं तर आजही यांचा प्रवेश घेतल्याला उमेदवारी जर जाहीर केली असेल तर मी त्यांच्या कानावर सगळ्या गोष्टी घातलेल्या होत्या.
काही लोक त्यांना उलट सुलट सांगतात, पण ठीक आहे. पण आजही मी त्यांना प्रेमा अतिशय आपुलकीने सांगेन, तुमच्या तिघांच्या सांगितलेल्या कामाप्रमाणे इच्छित प्रमाणे सुद्धा तुम्हाला मला तिकीट देताना थोडासा त्या ठिकाणी बदल करावा लागला, कारण पक्ष संघटना वाढते आणि या विकासाच्या दृष्टी आपण पुढे मागे जातोय. तुमच्या तिघांनाही मी उद्याचा सन्मानाचा पा मानाचा पान देईल. आपण ह्या निवडणुकीतून पुन्हा मागे यावं आणि आपल्याला साथ द्यावी अशा पद्धतीने. माझं माझं मन फार असं आहे ना की एकदम मोठं आणि हळवं आहे. मला असं वाटतं की आपण एकत्र कारभार केला पाहिजे. राजकारण हा म्हणजे आळवावरचा पाणी आहे. आता बघा पंधरा दिवसामध्ये या राजकारणाचा सगळा टेम्पो खाली येऊन जाईल, मग पुन्हा आपण एकमेकांच्या समोर आहे. नेमकी त्या पंधरा दिवसामध्ये आपण विसरून जातो आणि मग त्याला त्याच्यामध्ये अनेक लोक आपल्या स्वभावाचा फायदा घेतात, अनेक लोक आपल्याला चुकीची चुकीचं मार्गदर्शन करतात आणि त्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे आपल्या सगळ्यांचे हितसंबंध त्यावेळेला ते संबंध अतिशय त्यावेळेला या सगळ्या परिस्थितीमध्ये गडबडून जातात. माझी माझा मित्र आहे राजू कारबळ, म्हणजे माझा तसा भाऊ आहे, मित्र नाही. खरं तर त्यांच्या मुलांनी माझ्यावर, त्या कुटुंबाने माझ्या खूप प्रेम केलेलं आहे. राजू कारबळ असेल, आमचा डॉक्टर डोळस असेल, किंबहुना आमच्या सुमनताई लांडे असेल, ही सगळी माझ्या घरातल्या परिवारातले सगळे लोक आहेत आणि ती सगळी मंडळी माझ्याशी पुन्हा चर्चा करतील. आणि आता अजून काही आता फॉर्म भरायला दोन दिवस आहेत, पुन्हा माघारी आहेत आणि शेवटी आपण एकमेकांचे सुख दुःखाचे साथीदार आहोत. तुमचे जे स्वप्न आहेत, तुमच्या ज्या सगळ्या इच्छा आकांक्षा आहेत त्या आम्ही सगळ्या पूर्ण करणार आहोत. आपण तिघांनी माघार घेऊन, म्हणजे फॉर्म तर भरूच नाही आणि जर भरला असेल तो माघार घेऊन या दिलेल्या शिवधनुष्याच्या तिन्ही उमेदवारांना आपण जाहीर पाठिंबा द्यावा अशी विनंती या निमित्ताने मी करतो. आणि त्या तिघा तिघांची आता मी काय फार मोठा नेता नाही, मी म्हणजे जमिनीवरचा नेता, त्यामुळे मी तिघांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. कारण शब्द थोडासा आपल्याला पुढे मागे घ्यावा लागला आणि जे खरं ते बोललं पाहिजे माणसाने आयुष्यामध्ये, खोटं बोलून काही चालत नाही. ते म्हणतात ना, सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, ना हाथी है ना घोडा है, वहा पैदल ही जाना है. जे खरं आहे ते घेऊन चालायचं. थोडा त्रास होतो संघटना चालवताना, त्रास हा होणारच, कारण वरच्या भागामध्ये एक व्यक्ती असा आहे की ते कुठल्याही पक्षामध्ये किती दर तीन महिन्याला पक्षात जातो, कुठल्याही म्हणजे, आणि खुशी खुशी जातो. तीन महिन्यांनी विचारलं का त्याला तुमचा पक्ष कुठला, तो म्हणतो माझा हा पक्ष, खुशी खुशी. परत तीन महिने झाले का परत त्याला खुशी होते, परत पक्ष बदलतो. परत तीन महिने झाले का परत त्याला खुशी होते, परत पक्ष बदलतो. आमच्या देवदासाचा मित्र आहे तो. खरं तर हे हे वागणं बरं नाही, कारण आपण समाजामध्ये वावरत असताना आपण कसं वावरतो, काय वागतो, आपली आपली भूमिका काय असली पाहिजे. आणि खूप लोकांची स्वप्न आपल्या खांद्यावर आहेत. खूप आपल्या समाज आजही तो समाज मी जर वर जातो मला खूप वाईट वाटतं. त्या समाजाला विशेष अशा पद्धतीचं लक्ष देऊन माझ्या त्या वरच्या संपूर्ण गटाचं सुंदर अशा पद्धतीचा डेकोरम तयार करून हा चांगला असल्या निसर्गातल्या पट्ट्यातला माझा हा गट आणि गण आपल्याला तुम्ही मला साथ द्या, हा धनुष्यबाण निवडून द्या. या चार वर्षामध्ये मात्र त्या वरच्या गटातला एकही रस्ता करायचा मी बाकी ठेवणार नाही. नो सिंगल म्हणजे एक सुद्धा सिंगल रस्ता आपल्याला बाकी ठेवायचा नाही. ही जबाबदारी आपली. मग आपण विकास कामं करायची म्हणजे जबाबदारी वागलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आपण सगळी मंडळी अतिशय सुंदर काम करू. मी आधीच काही बोलत नाही. अजून बऱ्याचशा लोकांच्या माझ्या बैठक रात्रभर चालणार आहेत. मी आज सकाळी पुण्याला होतो, पक्ष आदेश होता. खरं तर मी अर्ध्या रस्ते जाऊन मागे आलो, पुन्हा रामभाईने मला दम भरला. आता सचिव आहे, त्यांचा दम म्हटलं तुम्हाला माहिती आहे, साधा दम नाही. हे म्हणजे बाकी माहीत नाही. पहिल्यांदा पुण्याला या, चर्चा करायच्या आपल्याला, बैठक आहेत आपल्या. त्या करून मग मला या सकाळचे सगळे जे कार्यक्रम होते ते मला अटेंड करावे लागले, कारण तिथे सुद्धा हेच कार्यक्रम महत्वाचे होते जिथे आपण धावशीला गेलतो. आणि विशेष म्हणजे या तालुक्यातल्या सगळ्या ठाकर समाजाने एकत्र येऊन डॉक्टर विनोदजी केदारी यांनी शब्द दिलाय की ठाकर समाज संघटित होऊन एकजुटीने आजपर्यंत आमचा विकास झाला नाही. खूप लोकांनी आम्हाला शब्द दिले, आमचा वापर केला. आता इथून पुढे आमच्या समाजाने ठरवलंय कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळ्यातले सगळे शंभर टक्के मतदान आम्ही धनुष्यबाणाच्या पाठीमागे उभे राहू. आणि त्यामुळे हे सगळे बदल होत चाललेले आहेत. मी आपल्या सर्वांचं शिवसेना परिवारामध्ये स्वागत करतो. शिवसेना परिवार हे आपल्या कुटुंब आहे, आपली जबाबदारी आहे. तुमच्या सगळ्याच आयुष्यामध्ये जेवढ्या अडचणी येतील त्या अडचणी शंभर टक्के कुटुंब प्रमुख म्हणून ते मी स्वीकारतो. आणि कोणत्याही अडचणी म्हणजे तुमच्या रस्ते, लाईट, पाणीपासून, तुमच्या ऑपरेशन्सपासून तुमच्या सगळ्या अडचणीची अनुरागची जबाबदारी मी म्हणजे मी अडचणीपासून न पळणारा माणूस आहे. ज्यावेळेला करोना आलता ना त्यावेळेला मला पहिल्यांदा पहिल्या टप्प्यामध्ये लोकांमध्ये फिरताना फिरताना करोना झाला आणि मला करोना झाल्यानंतर मी पुण्याला नाही गेलो, मी मुंबईला नाही गेलो. माझ्या खिशात पैसा होता, मी आमदार होतो, कुठे जाऊ शकलो असतो, कुठल्या हॉस्पिटल जाऊ शकलो असतो मी, पुणा किंवा मुंबई. मी मला करोना झाल्यानंतर मी कुठं होतो, कुठे?
Covid centre.
शासकीय असलेल्या कोविड सेंटरला तुम्हाला मी सांगतो चारशे लोकांमध्ये मी झोपलेलो आणि त्यांच्यावर बसलेला मी स्वतः पहिला माणूस आहे, लक्षात ठेवा.
ते जीवाची काळजी नाही आम्हाला, आमच्या जनतेच्या हितासाठी आणि जी जनता वावरते तिथं मी वावरणार. नंतर माझा स्कोर एवढा वाढला रामशेठ, मला डॉक्टरांनी आणि संपूर्ण असलेले प्रशासन, म्हणजे तिथं त्यावेळेला प्रशासक म्हणून दुड्डी साहेब होते इथं, तुम्हाला माहित असेल दुड्डी, हा जितेंद्र दुड्डी, आणि ते गडबडले, ते आता कलेक्टर आहेत, ते घाबरले, ते स्वतः भेटायला आले पीपी किट घालून आणि म्हटले आमदार साहेब हे चुकीचं आहे, जनतेसाठी तुम्ही आहेत, पण एक लक्षात ठेवा माझा शब्द, लाख गेले तरी चालते पण लाखाचा पोशिंद जाता कामा नये. तुम्ही पहिल्यांदा इथून पुण्याला जा नाही तर मुंबईला जा. त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलवली, माझं काही ऐकलं नाही आणि मला पुण्याला पाठवलं. त्याच्यानंतर माझा स्कोर हळूहळू कमी झाला. शेवटी कसं असतं, तुमचं आणि माझं नातं ह्या मातेशी जे नातं जोडलं गेलं, ह्या माणसाशी जे नातं जोडलं गेलं, कदाचित या बाकीचे जे माझ्या समोर जे लोक आहेत त्या माझ्या समोरच्या ह्या समोर माझ्या समोर मैदानामध्ये नेहमी लढणारे लोक कुटुंबासमोर कदाचित त्यांच्या एवढा पैसा माझ्याकडे नसेल, म्हणजे मी प्रामाणिक सांगतो, पण माझ्याकडे तेवढा त्यांच्या एवढा पैसा काळू दादा बिलकुल नाही. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्या इतकी माणसं मात्र त्यांना कधीच भेटू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, आमचं नातं हे मनाने जोडलं गेलेलं आहे, हृदयाशी स्पंदन झालेली आम्ही माणसं आहोत. कधी कधी आम्ही तात्विक भांडू सुद्धा, राग येतो कधी कधी, आम्ही भांडणं करतो एकमेकाशी, परंतु कुणाचं नुकसान होऊ नये याची काळजी सुद्धा परिवारामध्ये आम्ही घेतो. त्यामुळे हा शिवसेना परिवार आता वाढलेला आहे आणि आज आठ जागा आहेत. रामभाई, मी तुम्हाला शब्द देतो, आपण सांगा साहेबांच्या कानावर, बॉस आहेत आपले, बॉसला सांगा की शिवभूमीचे या वेळेला लोक विक्रम करणार आहे. तुझं नाव काय?
विक्रम.
आणि मग काय करणार आहे?
विक्रम.
मी सांगतो प्रामाणिकपणे, माझ्यावर विश्वास ठेवा. बघा, मी नगरपालिका माझ्या ताब्यात दिल्या ना तर माझी चेष्टा केली काही लोकांनी, अहो शरद दादा इथे कुठे शिवसेना शिंदे साहेबांची, जुन्नरमध्ये कुठे शिवसेना दिसते, आंबेगावमध्ये कुठे शिवसेना दिसते, खेडमध्ये कुठे तुमची शिवसेना आहे, चाकणमध्ये कुठे तुमची शिवसेना आहे. तुम्ही जे बोलताय तुमच्या बोलण्यात दुसरं ते बोलणं राहील असं काही होणार नाही, तुमचे पॅनल उभे राहणार नाही. मी रामबाईला सांगितलं, रामबाई मला सगळे एबी फॉर्म द्या, मी सगळे पॅनल उभी करणार आणि मी तुम्हाला शब्द देतो ना भूतो ना भविष्य असा विजय आम्ही खेचून आणणार, चारही नगर परिषद जिंकणार. आणि तसंच झालं. चाकणच्या नगरपालिकेवर धनुष्यबाण, खेडच्या, मंचरच्या आणि जुन्नरच्या चारही जागा जिंकल्या, चारच्या चार जागा घेतल्या आणि त्या जिंकल्या. साहेबांना खूप आनंद झाला. साहेबांनी माझी पाठ थोपटली, पण ही पाठ माझी थोपटली नाही, ही माझ्या तमाम असलेल्या या मतदारसंघाची थोपटली. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, हा जो स्ट्राईक रेट आहे हा स्ट्राईक रेट गॅरंटेड मी तुम्हाला सांगतो, जुन्नर तालुका ह्यावेळेला इतिहास करणार इतिहास आहे. तुम्हाला मी सांगतो, सुवर्ण अक्षराने लिहून ठेवा. या वेळेला जुन्नरची जनता माझ्या बरोबर मला विश्वास देऊन मला काम करण्याची संधी देणार. माझे हात पाय नाक डोळे हे जे आहे ते मला भक्कम करून देणार आणि माझ्या सर्वसामान्य माणसाला मतदान करणार आणि आठच्या आठ जागेवर धनुष्यबाण शंभर टक्के आठच्या आठ या सगळ्यांचे आव्हान आम्ही पेलवणार आहे. आठच्या आठ जागेवर धनुष्यबाण आमचे हे सदस्य जिंकणार आणि खाली शंभर टक्के सोळाच्या सोळा ज्या पंचायत समितीच्या जागा आहे त्या सुद्धा जिंकून पंचायत समितीवर आम्ही अतिशय रुबाबदार भगवा झेंडा शिवरायांचा फडकवणार म्हणजे फडकवणार. मी मनापासून आपण सगळे आलात, माझी वाट पाहायला लागली, मी आपल्या सर्वांची माफी मागतो. खरं तर इतक्या वेळ तुम्हाला वाट पाहावी लागली माझ्या येण्यासाठी. मी सर्वप्रथम या ठिकाणी ज्यांना उमेदवारी मिळणार आहे त्याच्यामध्ये सन्माननीय जिल्हा परिषदच्या सदस्य, आता मी उमेदवार म्हणत नाही, माझ्याकडे शंभर टक्के गॅरंटी असते. हे उमेदवार हा शब्द कोण बोलतो? ज्याला स्वतःची निवडून यायची गॅरंटी वाटत नाही तो काय म्हणतो? भावी उमेदवार. माझ्याकडे ते नाही, फिक्स शंभर टक्के वरच्या भागाची पहिली सलामी सलामी माझ्या महादेव कोळी आणि माझ्या समाजाची पहिल्यांदा आदरणीय सुरेखाताई बोराडे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.